येणाऱ्या 26 तारखेला सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीसाठी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून माननीय श्री नरुभाऊ दगडू खेडेकर यांचा प्रचार करतो आहे. प्रचारामध्ये आम्ही प्रचंड अशी आघाडी घेतलेली आहे आणि आपण मागे बघितलं आहे की आपल्याच पक्षातील गद्दार हे आम्हाला गद्दारी करून सोडून गेले. जे गद्दार गेले ते गद्दार गेले, ते उडून गेले आणि आम्ही जे उरलो ते मावळे आहोत आणि आम्ही प्रचंड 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 अशा मताने निवडून येणारच आहोत, यात काही शंका नाही. आणि उद्धव साहेबांनी जे काम केलेलं आहे, उद्धव साहेबांनी जे शेतकऱ्यासाठी 2 लाखाची कर्जमाफी केली ती पण वाखणण्याजोगी आहे. पण आपण बघतो आहे या मोदी सरकारने गेल्या 15 वर्षामध्ये महागाईचे दर वाढवले, शेतकऱ्याचे मालाला भाव नाही, त्यामुळे जनता ही त्रस्त झालेली आहे. त्यामुळे यावेळेस सर्व जनता ही मोदी सरकारला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही आणि काही करून यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात तरी आणेल आणि प्रचंड बहुमताने नरुभाऊ खेडेकरचा विजय ही जनता करेल एवढीच इच्छा आहे आणि राहील एवढं काम बोलतो. आणि 20 तारखेला सर्व बंधू भगिनींना मी आवाहन करतो की नरेंद्र खेडेकर यांच्या मशाल चिन्हावर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र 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 विनंती करतो.
धन्यवाद.